आता कसं आहे, सांगायला काही नाही म्हणल्यावर तालुक्यामध्ये येऊन थोडंफार भावनेला हात घालून काय मिळते का बघायचं, हा थोडा केविलवाणा प्रयत्न चालू आहे. कसं आहे बघा, स्थानिक तर सगळे स्थानिक आहेत. शेवटी satara जिल्ह्यात आपण राहतोय, satara जिल्ह्यातला प्रत्येक तालुक्यातला, मग जा satara असेल, जावळी असेल, माण असेल, खटाव असेल, सगळे स्थानिकच आहेत. असं काही कोणी म्हणू शकत नाही की आम्ही स्थानिक आहे आणि तुम्ही बाहेरनं आलाय. आम्ही पण इथले, आम्ही पण इथंच जन्मलोय, आमचे आई वडील पण इथंच जन्मले, इथंच त्यांचा जे काय आहे अंत्यविधी झाले, आम्ही इथलेच आहे, त्या आम्ही काय बाहेरचं नाही. त्यामुळे स्थानिक स्थानिक हा विषयच येत नाही. आता कसं आहे, सांगायला काही नाही म्हणल्यावर तालुक्यामध्ये येऊन थोडंफार भावनेला हात घालून काय मिळते का बघायचं, हा थोडा केविलवाणा प्रयत्न चालू आहे स्थानिक स्थानिक म्हणून. पण मला खात्री आहे की जावळी तालुक्यामध्ये गेल्या पंधरा वर्षात जो विकास झपाट्यानं झाला आहे, कोट्यावधीच्या नि हे जे तीस तीस चाळीस चाळीस वर्षाचे प्रश्न होते तालुक्याचे, रस्त्यांचे प्रामुख्यानं डोंगरी तालुक्याचे, ते आमदार म्हणून मी आल्यानंतर पाच दहा वर्षांमध्ये ते सुटले किंवा सोडवले आम्ही, ही वस्तुस्थिती आहे. आज हे त्यावेळेला एवढे वर्ष मग का होऊ शकलं नाही? आज बोंडारवाडी धरणाचा एक विषय आता आपल्या इथं चर्चेचा विषय आहे की झालं पाहिजे. मग बोंडारवाडी धरणाचा प्रश्न हा काय काल परवा निर्माण झालेला नाही. बोंडारवाडी धरण धरण व्हावं ही मागणी या तालुक्यात मी यायच्या आधीपासून होती, त्यावेळेला का नाही न्याय दिला? आज देवेंद्र फडणवीसांनी निर्णय घेतले की बुवा बोंडारवाडीचं धरण हे पाणी पुरवठ्याचं नाही तर इरिगेशनचं करायचं, आणि त्यांनी तसा निर्णय घेऊन खाली केलं. आज धरणाच्या अनेक गोष्टी ज्या आहेत त्या प्रक्रिया होऊन अंतिम टप्प्यामध्ये आले. आचारसंहितेनंतर ते पण मार्गी लागल. आज प्रतापगड कारखाना सुरू झाला, त्यामुळे शेतकऱ्यांना एक दिलासा मिळाला की बा आपल्या ऊसाला आपला कारखाना आहे, आपली तालुक्याची संस्था आहे, इथल्या इथं आपण सगळं जाणार आहे, त्यामुळे शेतकरी खुश झाला आहे. आणि मला नक्की खात्री आहे की या सगळ्या ह्याच्यामुळे आज मऊ हातगेघरचं पण पाणी, आज शेतकरी एवढ्या तडपेनं मऊ हातगेघरचं पाणी का मागायला लागलंय का, तर प्रतापगड कारखाना सुरू झाल्यामुळे ते शेतकऱ्याला एक गॅरंटी झाली की बा माझा ऊस आता माझ्या कारखान्याला वेळच्या वेळी जाणार आहे, मला दुसऱ्या कोणाकडे जायची गरज नाही. त्यामुळं आज लोकांचं हे चालू झालं की आमचं मऊ हातगेघरचं पाणी लवकर आणून आम्हाला द्या. नाही हे तीन चार वर्षापूर्वी ही मागणी होत होती का, ह्याचा विचार तुम्ही करा. आज एक कारखाना सुरू झाल्यामुळे ही मागणी यायला लागली की पाणी ताबडतोब द्या, का तर आम्हाला ऊस लावायचा आहे.